नमस्कार. तर आज आमचे डिरेक्टर कॅमेरा मागून आम्हाला काही प्रश्न विचारणार आहेत आणि त्या प्रश्नाचे उत्तरे देण्याचा प्रयत्न आम्ही दोघं करणार आहेत. तर डिरेक्टर साहेब, विचारा काय प्रश्न असतील ते.
करा चालू.
सगळ्यात जास्त रिटेक कोणाचे होतात? सीन द्यायला दोघात आळशी कोण आहे?
आळशी मी आहे? नाही नाही, हे चुकीचं आहे. दोघं पण आळशी नाहीये तसे, पण ठीक आहे.
हा, ठीक आहे.
रेडी व्हायला कोणाला जास्त वेळ लागतो?
हा ठीक आहे मग.
<laughs> तुला काय रेडी व्हायचं असतं?
<laughs>
मला ते माईक वगैरे लावणं त्यासाठी टाइम लागतो.
माईक लावायला टाइम लागतो, बाकी रेडी व्हायला तुला वेळ लागतो का?
सकाळी
बाकी रेडी व्हायला नाही, तसं मी पहाटे 5 वाजता आंघोळ वगैरे करून रेडी असतो.
मग तुला कस काय वेळ लागतो रेडी व्हायला?
नाही, ते माईक वगैरे लावायला टाइम लागतो.
अरे माईकला कोणाला जास्त इतका वेळ लागतो?
नाही, आता उत्तर दिले त्यांनी, त्याच्यामुळे मी याच्यातून वाचलेली आहे.
बर ठीक आहे, बर ठीक आहे. डायलॉग बोलताना फंबल कोणाचे जास्त होतात? स्वभावाने दोघांमध्ये खडूस कोण आहे?
खडूस दोघं पण नाही तसे, आम्ही सगळ्यांशी चांगले वागतो, आम्ही नाही खडूस.
नाही, कोणच हो.
बर, सेटवर लवकर कोण उठतं? दोघांमध्ये प्रेमळ कोण आहे?
कोण आहे? हा
म्हणजे golya खडूस आहे.
नाही, खडूस नाहीये, <laughs> प्रेमळ आहे, पण दाखवत नाही तो प्रेमळ आहे असा.
कमी आहे का थोडा? थोडा कमी आहे का तुझ्यापेक्षा?
हा थोडा कमी आहे.
हा. सहकलाकारासोबत कोणाची भांडणे जास्त होतात?
नाही, भांडणं कुणाचीच होत नाही, दोघांची पण होत नाही भांडणं.
नाही.
मग तुमच्या संग कोण सगळ्यात जास्त भांडत? असं काय तुम्ही नाही कोणाशी भांडत, कोण तुमच्या संग भांडत का?
नाही, आमच्यासोबत पण कोणी नाही भांडत, पण करण्याची आणि आमची अशी सतत चर्चा चालू असते काही ना काही विषयांवरती, कोणत्या टॉपिक वरती, असं चालू असतं.
नाही, कोण नाही भांडत. हा, तेवढंच.
बर, सेटवर भूक कोणाला जास्त लागते?
भूक.
पहिलं मला लागत होती, पण आता नाही लागत.
हा हा तर
कारण आता माझे थोडे जरा सीन कमी झाले ना.
हा ना.
<laughs> मला वाटतं करणला.
<laughs>
<laughs> हा, येस.
हा
बर, डायलॉग कोणाच्या जास्त लक्षात राहतात? सेटवर कोणाच्या घरच्यांचे जास्त फोन येतात?
घरच्यांचे करण.
तुमच्या दोघात?
आम नाही, आमच्या हा, म्हणजे हा.
आमच्या दोघांमध्ये नाही तसे कुणाच्या घरच्यांचे, म्हणजे असं डिस्टर्ब होत नाही फोनमुळे. आम्ही संध्याकाळी फोन करतो, सगळं आमचं पॅकअप वगैरे झालं की.
बर, दोघांमध्ये बेस्ट कोण आहे? कोण असं वाटतं सगळ्याच बाबतीत बेस्ट आहे?
Thank you, मी मान्य करते. <laughs> तसा golya पण बेस्ट आहे.
golya तू कुठल्याच बाबतीत बेस्ट नाही का?
नाही, तो मला दाखवतो, मी त्याला दाखवते.
नाही तर आता <laughs> आता हे मी बेस्ट असेल हे मी सांगू शकत नाही ना.
हा.
अच्छा,
<laughs> मी कसं सांगणार मी बेस्ट आहे म्हणून.
बर ठीक आहे. झोपताना घोरत कोण?
<laughs> इकडे हो, golya करतो.
<laughs> golya घोरतो का? अरे बर, बिनकामी गप्पा कोण जास्त मारत?
नाही,
बिनकामी नाही, golya तसा शांत असतो, मारल्या तर मग मीच मारते गप्पा. <laughs>
अच्छा, बरं ठीक आहे. चला तर आमचे डिरेक्टरचे प्रश्न आमचे संपलेले आहे आता. तर तुम्ही दोघांनी छानपणे उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर तुमचे दोघांचे खूप खूप आभार, धन्यवाद.
Thank you.
Thank you sir.